नाट्यरसिक जन हो, नमस्कार.
चलो सिंदेवाही, चलो सिंदेवाही. मौजा सिंदेवाही येथे रंगदेवतेला मानाचा मुजरा करून खास लोकाग्रहास्तव श्री विघ्नहर्ता नाट्य कला मंडळ, सेंटर पॉइंट चौक, सिंदेवाही यांच्या सौजन्याने दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सोमेश्वर महाराज देवस्थानच्या भव्य पटांगणात बंद शामियानात एकाच तिकिटात दोन प्रयोग, गणराज डान्स ग्रुप यांची दमदार डान्सची मेजवानी, तसेच चंद्रभागा प्रस्तुत शिवम थिएटर्स नागभीड वडसा निर्मित एक झाडीपट्टीत गाजत असलेली हृदयस्पर्शी नाट्य कहाणी संगीत धागा एक बंध प्रेमाचा, संगीत धागा एक बंध प्रेमाचा. तर पाहायला विसरू नका, दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एकाच तिकिटात दोन प्रयोग, सायंकाळी ठीक साडेसात वाजतापासून गणराज डान्स ग्रुप यांची धमाकेदार डान्सची महफिल, तसेच शिवम थिएटर्स नागभीड वडसा प्रस्तुत तीन अंकी नाट्यपुष्प संगीत धागा एक बंध प्रेमाचा, संगीत धागा एक बंध प्रेमाचा, संगीत धागा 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 धागा.
नदीच्या पल्ल्याड गाव चंदा मामाचर, इसरल्या रगताच नात कोण्या कामाचर. ह्यो धागा एक बंध प्रेमाचा, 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 बंध प्रेमाचा, बंध प्रेमाचा.
संगीत धागा एक बंध प्रेमाचा याच नाटकातील कलावंत आहेत सिनेतारिका ममता गोंगले, master yuvrajgongle, master Pranay Devgade, master Dilip Lengure, master Charudatta Zade, master D N Raja, master Dilkhush Kunghadkar, master Vijay Watkar, miss मेघना, miss Pallavi, miss Ritu, miss baby Ardra, Mangesh Jambhule आणि मास्टर प्रशांत खडसे यांच्या खास कसलेल्या संचात संगीत साथ दिली आहे मास्टर संदीप टेकाम, मास्टर सँडी आणि मास्टर निखिल. तर पाहायला विसरू नका, मौजा सिंदेवाही येथे एकाच तिकिटात दोन प्रयोग दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एकाच तिकिटात दोन प्रयोग सायंकाळी ठीक साडेसात वाजतापासून गणराज डान्स ग्रुप यांची धमाकेदार डान्सची मेजवानी. त्यानंतर लगेच शिवम थिएटर्स नागभीड वडसा निर्मित झाडीपट्टीत गाजत असलेले एक महान सामाजिक, कौटुंबिक, हृदयस्पर्शी नाट्य कहाणी. संगीत धागा एक बंधू प्रेमाचा, संगीत धागा एक बंधू प्रेमाचा, संगीत धागा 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 धागा.
रिमझिमया पाऊस धारा, रिमझिमया पाऊस धारा, प्रीतीचा धुंदवारा, साहुनी जीव आनंदला. अशा सांज वेळी सखे प्रणय गीत गाऊ, चल फुलवू प्रीतीचा मळा. तुझ्या डोळ्यात, तुझ्या डोळ्यात पाहू दे मला, तुझ्या प्रेमात न्हाऊ दे मला. तुझ्या डोळ्यात पाहू दे मला, तुझ्या प्रेमात न्हाऊ दे मला.
संगीत धागा एक बंधू प्रेमाचा या नाटकाचे तिकीट दर आहेत दोन रांगा रिझर्व खुर्ची शंभर रुपये, खुर्ची सत्तर रुपये, स्त्रियास व लहान मुलास साठ रुपये फक्त. आगाऊ तिकीट विक्री सुरू आहे. आजच आपली तिकिटे काढून जागा आरक्षित करून घ्या, कारण हे नाटक केवळ मनोरंजनाकरिता नसून समाज प्रबोधनाकरिता करण्यात आलेला एक महान नाट्य प्रयोग आहे. करिता आपण तन मन धनाने सहकार्य करावे ही नम्र विनंती. तर नाट्यरसिक जन हो, पाहायला विसरू नका, मौजा सिंदेवाही येथे श्री विघ्नहर्ता नाट्य कला मंडळ सेंटर पॉइंट चौक सिंदेवाही यांच्या सौजन्याने दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रोज सोमवारला रात्रोठीक साडेसात वाजतापासून एकाच तिकिटात दोन प्रयोग सोमेश्वर महाराज देवस्थानच्या भव्य पटांगणावर बंद शामियाना गणराज डान्स ग्रुप यांची धमाकेदार डान्सची महफिल, तसेच शिवम थिएटर्स नागभीड वरचा प्रस्तुत तीन अंकी नाट्यपुष्प. संगीत धागा एक बंधू प्रेमाचा, संगीत धागा एक बंधू प्रेमाचा, संगीत धागा.
धाग आणि संगीतकार आहेत स्वरबहार yuvrajgongle, निर्माती सिनेतारिका ममता गोंगले, सूत्रधार संदीप सुकारे आणि मार्गदर्शन मास्टर प्रशांत खडसे. तर यांच्या खास कलाकृतीतून निर्मिती झालेले धागा एक बंधू प्रेमाचा तर पाहायला विसरू नका. मौजा सिंदेवाही येथे श्री विघ्नहर्ता नाट्य कला मंडळ सेंटर पॉइंट चौक सिंदेवाही यांच्या सौजन्याने दिनांक तीन फेब्रुवारी, तारखेकडे लक्ष असू द्या, दिनांक तीन फेब्रुवारी रोज सोमवारला सायंकाळी ठीक साडेसात वाजतापासून एकाच तिकिटात दोन प्रयोग गणराज डान्स ग्रुप यांची धमाकेदार डान्सची महफिल, तसेच चंद्रभागा प्रस्तुत शिवम थिएटर्स यांची झाडीपट्टीत गाजत असलेली एक महान नाट्य कलाकृती संगीत धागा एक बंधू प्रेमाचा, संगीत धागा एक बंधू प्रेमाचा, एका चिमुकल्या जीवाच्या अधांतरी आयुष्याची हृदयस्पर्शी कहाणी पाहायला विसरू नका. संगीत धागा एक बंधू प्रेमाचा. गोड गुलाबी थंड हवेच्या झोक्यामध्ये संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन पाहण्यायोग्य असलेलं संगीत धागा एक बंधू प्रेमाचा, संगीत धागा एक बंधू प्रेमाचा, संगीत धागा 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 एक बंधू प्रेमाचा.
रूपान देखणी तू कोण्या शायरची लेखणी तू, रूपान देखणी तू कोण्या शायरची लेखणी तू, पाहुनी आता मी ग झालो फिदा, पाहुनी आता मी ग झालो फिदा, जीव माझा हा पिसाटला. पोरी तुझा नखरा गो नखरा गो नखरा लाखातला, पोरी तुझा नखरा गो नखरा गो नखरा लाखातला.